बोदवड तालुक्यातील येवती येथे श्री संत साईबाबा वारकरी शिक्षण संस्थेने 2 ते 23 मे या कालावधीत भव्य आध्यात्मिक बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले आहे. शिबिर येवती येथील साईबाबा संस्थानात होईल. आपल्या मुलांवर वारकरी संप्रदायांचे विचार, चांगले संस्कार व निरोगी पिढी घडवायची असेल तर पालकांनी त्यांना तसेच शिक्षण देणे गरजेचे आहे. त्यासाठी या बालसंस्कार शिबिरात सत्संग, हरिपाठ, भगवद्गीता, मृदुंगवादन, गायन इत्यादी विषयांचे शिक्षण देण्यात येईल. शिबिरात विद्यार्थ्यांची दिनचर्या सकाळी 5 ते 6 योगासने व प्राणायाम, 7 ते 8 प्रार्थनानंतर नाश्ता होईल, 9 ते 10 गीतापाठ, 10 ते 11 मृदंग गायन, 12 ते 1 भोजन व दुपारी 1 ते 3 विश्रांतीची वेळ असेल. 3 ते 5 सांस्कृतिक खेळ, दुपारी 5 ते 7 हरिपाठ, 7 ते 8 भोजन व रात्री 8 ते 9 दैनिक अभ्यास असा नित्यक्रम राहील. याशिवाय कीर्तन, प्रवचन, संतचरित्र, व्याख्यान होईल. आळंदी देवाची येथील आबा महाराज गव्हाणे, शंकरगिरी महाराज, परशुराम महाराज, कृष्णा महाराज घोडके, केशवराव वंजारी महाराज हे मार्गदर्शन करतील. 22 मे रोजी रात्री 8 वाजता श्रावणी गव्हाणे यांचे कीर्तन होईल. maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.